आज आपण करणार आहोत गुळाच्या पाकातला मस्त रसरशीत असा मोरावळा. त्यासाठी मी इकडं पावशेर आवळा घेतलेला आहे. स्वच्छ धुवायचा आणि उकडून घ्यायचा तो आवळा. जसं आपण वड्या उकडतो अगदी सेम तसं करून घेतलं तरी चालेल. वड्या उकडायच्या चाळणीमध्ये आवळा ठेवायचा आणि तो उकडून घ्यायचा. पण मी इथं कुकरच्या भांड्यामध्ये ठेवून तो उकडून घेतलेला आहे. पंधरा ते वीस मिनिटामध्ये चांगला उकडला जातो तो. बघा छान फोडी निघतायत त्याच्या. आता काय करायचं, इकडे मी गूळ घेतलेला आहे. जेवढा आवळा असेल ना तेवढाच गूळ घ्यायचा. मग इकडे पावशेर आवळा आहे तर पावशेर गूळ घ्यायचा. जर अर्धा किलो असेल आवळा तर अर्धा किलो गूळ. गूळ नसेल वापरायचं, साखर घ्यायची असेल तरी प्रमाण तेच ठेवा. अगदी दोन्ही समप्रमाणात घ्यायचं. एकत्र दोन्ही पॅनमध्ये मी टाकलेले. गूळ वितळला की त्याच्यामध्ये एक चमचा साखर टाकली आहे. साखर टाकल्यामुळे पाकाला चकाकी येते. एक वेलची टाकली आहे फोडून, त्यामुळे मस्त फ्लेवर येतो. आणि गॅस कमी ठेवायचा, कमी गॅसवरती आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आता झाकण ठेवलेलं आहे तर दहा मिनिट मी झाकण ठेवून आवळा हा पाकामध्ये उकळ शिजवून घेतलेला आहे. छान मुरतो तो, मस्त शिजलेला आहे बघा पाकामध्ये, तुम्हाला दिसत असेल फरक. तर आता गॅस बंद करायचा आणि एका भांड्यामध्ये हे काढून घ्यायचं. आणि थंड झाल्यानंतर एखाद्या काचेच्या भरणीमध्ये तुम्ही हा भरून ठेवू शकता. बघा समप्रमाणात घेतल्यामुळे जो आवळा आहे तो पाकामध्ये पूर्ण बुडालेला आहे. असं जर असेल तर मोरावळा खूप दिवस टिकतो आणि खूप छान लागतो, एकदम टेस्टी असा तो लागतो पाकामध्ये मुरल्यामुळे. त्यामुळे एकदा नक्की ही रेसिपी करा. जर तुम्हाला आवडले असेल तर लाईक करा आणि जाता जाता सबस्क्राईबसुद्धा करून जा चॅनलला. एकदम सोपं आहे बनवायला आणि ह्या दिवसामध्ये आवळे खूप सारे येतात मार्केटमध्ये, त्याच्यामुळे नक्की करून बघा.